नमस्कार, आज आपण उंदरांना न मारता घराबाहेर कसं घालवायचं ते या ठिकाणी बघणार आहोत आणि अगदी 100% वर्क हा उपाय करतो, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास शेअर करा. आता आपण बऱ्याचदा मेडिकलमधून खूप सारे औषधं आणतो उंदरांना मारण्यासाठी, परंतु काय होतं की उंदीर ते खाऊन कुठेतरी घरामध्ये कुठेतरी येऊन मरतात आणि त्यामुळे घरामध्ये खूप सर्व इन्फेक्शन पसरतात, ते जे की आपल्या शरीरासाठी किंवा लहान मुलांसाठी बिलकुल सेफ नसतं. त्यामुळे उंदरांना न मारता घराबाहेर कसं घालवायचं हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि स्टेप बाय स्टेप जर तुम्ही सर्व गोष्टी जर बघितल्या तर तुम्हाला नक्कीच त्यापासून रिझल्ट मिळेल. तर या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे प्लॅस्टिकचं कंटेनर, त्यामध्ये मी घेतलेलं आहे जे बाजरीचं पीठ असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्ही बाजरीच्या पिठाऐवजी डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन कुठलंही तुम्ही पीठ या ठिकाणी घेऊ शकतात. फक्त आपल्याला खाण्याचा पदार्थ म्हणजे जो की उंदरांना खूप आवडीचा पदार्थ असतो म्हणजे पीठ, हे आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक कापुराची वडी. आता कापुराची वडी आपण का टाकतोय, कारण कापूरचा जो स्मेल असतो तो खूप म्हणजे उंदरांसाठी धोकादायक असतो, जो की त्यांच्या पोटामध्ये गेल्यानंतर त्यांना खूप जलन होते आणि ते त्या जागेवरून पळून जातात. त्यानंतरची आपली दुसरी जी गोष्ट आपण यामध्ये ॲड करणार आहोत ती म्हणजे फ्लोअर क्लीनर. ते देखील खूप महत्त्वाचं आहे, बिलकुल स्किप करायचं नाही आहे, ते आपल्याला ॲड करायचं आहे म्हणजे करायचं आहेच, कारण फ्लोअर क्लीनर जे असतं त्यामध्ये असे खूप काही घातक घटक असतात की जे की उंदरांसाठी बिलकुल सेफ नसतात. आपण फ्लोअर क्लीनर फरचीवरती टाकतो ते यासाठीच टाकतो की पाल किंवा झुरळ किंवा मुंग्या माशा घरामध्ये येऊ नयेत आणि त्यांचा जो स्मेल असतो तो खूप भयानक या किड्यांसाठी असतो, म्हणजे उंदरांना देखील त्याचा खूप त्रास होतो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे हिरवी मिरची आणि मिरची ही आपल्याला अति तिखट जी असते तीच मिरची या ठिकाणी घ्यायची आहे. आता तुम्ही या ठिकाणी लाल तिखटचा देखील वापर करू शकतात, परंतु जे लाल तिखट जे असतं ते तिखट असायला हवं. साधारणतः मी 2 मिरच्या या ठिकाणी कट करून टाकलेला आहे. तुम्ही याची पेस्ट बनवून देखील यामध्ये ॲड करू शकतात आणि तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित जर बघितल्या तरच तुम्हाला यापासून रिझल्ट मिळेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ हा कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता जे आपण वस्तू यामध्ये ॲड केलेल्या आहे त्या व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहे आणि अजून देखील खूप गोष्टी ॲड करायच्या आहे आपल्याला, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हार्पिक. हार्पिकचा देखील या ठिकाणी खूप महत्त्वाचा उपयोग या मिश्रणामध्ये होणार आहे. बघू शकतात आपल्याला अगदी थोडंसं हार्पिक या ठिकाणी टाकायचं आहे. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्याने प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात आपल्याला हार्पिक टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जी पण तुम्ही हे कंटेनर किंवा वाटी तुम्ही यूज करत आहात ती खाण्यापिण्याची वाटी नसावी, कारण आपण त्यामध्ये ज्या पण गोष्टी टाकणार आहोत त्या आपल्या खाण्यामध्ये येऊ नये यासाठी आपण असंच खराब झालेलं कंटेनर या ठिकाणी वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची जी गोष्ट यामध्ये ॲड करायची आहे ती म्हणजे दूध. आता दुधाचा फायदा असा होणार आहे की दुधाला जो स्मेल असतो त्यामुळे उंदीर जे आहे ते हा जो आपण बनवलेला मिश्रण जे आहे त्या ठिकाणी लवकर येतात आणि ते जे मिश्रण त्यांनी जर खाल्लं तर त्यांच्या पोटामध्ये खूप आग होते, घुसमटल्यासारखं होतं, आग व्हायला सुरुवात होते आणि त्यांना बेचैन झाल्यानंतर ते त्या जागेवरून पळून जातात आणि पुन्हा त्या जागेवर परत कधीच येत नाहीत. त्यामुळे आपल्याला दूध हे यामध्ये नक्की टाकायचं आहे. पाणीचा वापर न करता आपण या ठिकाणी दुधाचा वापर या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे जे पीठ आहे व्यवस्थित याचा उंडा तयार करून त्याचे छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहे. बघू शकता तशा पद्धतीने. आणि हे जे लाडू आपण बनवत आहोत ते लहान मुलांच्या हाती किंवा त्यांच्या पोटात बिलकुल जाऊन द्यायचं नाही आहे, कारण ते त्यांच्यासाठी बिलकुल सेफ नाही आहे. त्यामध्ये आपण जे हार्पिक टाकलं आहे ते अगदी धोकादायक असतं लहान मुलांना, त्यामुळे ते लहान मुलापासून याला लांबच ठेवायचं आहे. बघू शकतात आता हे जे लाडू आपण बनवलेले आहेत याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं खूप महत्त्वाचं आहे. आता बघू शकतात आपण जे दूध टाकलेलं आहे त्याचा जो स्मेल या उंदरांना येतो. तर आता आपल्याला ही जी प्रोसेस आहे ही रात्री झोपण्याच्या आधी करायची आहे. बघू शकतात जे पण आपले खाण्यापिण्याचे पदार्थ असतात त्या ठिकाणी आपल्याला हा जो एक एक लाडू ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला वाटतं की ज्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये जिथे उंदीर जास्त फिरतात असं तुम्हाला वाटतंय त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवू शकतात. अडगळीच्या रूममध्ये किंवा इतर काही तुमच्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी उंदीर खराब करत असेल त्या ठिकाणी तुम्ही ह्या गोळ्या रात्री झोपण्याच्या आधी ठेवायच्या आहे. रात्री झोपताना लाईट जे बंद असतात त्यामुळे हे उंदीर घरात येतात आणि ह्या जे आपण लाडू बनवलेला आहे त्याचा जो स्मेल जो आहे त्यांना गेल्यानंतर ते उंदीर जे आहे तो लाडू खातात आणि त्यांना थोड्याच वेळाने पोटामध्ये त्रास व्हायला सुरुवात करतो, कारण आपण त्यामध्ये ज्या ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत त्यामुळे त्यांच्या पोटामध्ये आग तयार होते आणि त्यांना बिलकुल त्या जागेवर सेफ वाटत नाही, ते त्या जागेवरून पळून जातात आणि जे उंदीर जे आहे पुन्हा त्यांना ज्या ठिकाणी धोका असतो त्या जागेवर पुन्हा कधीच येत नाही. त्यामुळे तुम्हाला ही ट्रिक खूप महत्त्वाची कामी येऊ शकते, नक्की ट्राय करून बघा.